येळावी गावचे सुपुत्र, आमचे मार्गदर्शक लोकनेते माननीय विजयराव (आण्णा) पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. श्री हनुमंत विठ्ठलराव चव्हाण उपाध्यक्ष, श्री पंडितराव बापूसाहेब भोसले सेक्रेटरी, श्री बाबुराव विठोबा माने सह सेक्रेटरी, श्री मच्छिंद्रनाथ कांबळे मुख्याध्यापक बापा विद्यामंदिर येळावी. कार्यकारी मंडळ श्री निवृत्ती हैबती सूर्यवंशी, श्री दिनकर सखाराम पाटील, श्री रमेश बाबुराव पाटील, श्री प्रवीण विजयराव पाटील, श्री प्रकाश निवृत्ती माने, श्री शशिकांत हिंदुराव सावंत, श्री अशोक गणपतराव पाटील, श्री निवास उद्धव जाधव, श्री किरण शिवाजी सूर्यवंशी, श्री संभाजी ज्ञानू जाधव, श्री संदीप लक्ष्मण पाटील, श्री प्रशांत भास्कर चव्हाण, श्री भगवान दादू कोकाटे. व्यवस्थापक मंडळ श्री महादेव आनंदा जाधव, श्री दत्तात्रय पांडुरंग जाधव, श्री संभाजी मारुती माने, श्री दिनकर पांडुरंग जाधव, श्री दिलीप भानुदास पाटील, श्री पोपट निवृत्ती माळी निमंत्रित, श्री शमशुद्दीन हुसेन मुल्ला, श्री गणपतराव दत्तात्रय राजमाने, श्री पांडुरंग संभाजी भंडारे निमंत्रित. शुभेच्छुक सिद्धेश्वर शिक्षण मंडळ येळावी, बाबासाहेब पाटील विद्यामंदिर येळावी. सर्व सभासद, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद आणि विद्यार्थी विद्यार्थिनी.